सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे तेवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. दादासाहेबांनी त्यांच्या मॅनेजरला सांगून वेदचे कंपनीच्या अकाउंटवरून होणारे खर्च बंद करायचं ठरवलं आणि त्यांनी आता त्याच्या व्यवहारावर कडक नजर ठेवायचं असं ठरवलं. कंपनीतले सगळे नोकर चाकर दादासाहेबांनी अगदी हिरे निवडावे तसे आणून कंपनीत बसवले होते. त्यामुळे ते सगळे दादासाहेबांच्या विश्वासातले होते. वेदला कंपनी सांभाळून आता कुठे तीन चार वर्ष झाली होती, पण हे सगळे मात्र खूप जुने होते. इथे वेद जरी त्यांचा बॉस असला तरी त्यांचे खरे आणि आधीचे बॉस हे दादासाहेब होते. त्यामुळे ते दादासाहेबांचं सगळं ऐकायचे आणि तेच नाही तर वेदला सुद्धा दादासाहेबांचा अंतिम निर्णय ऐकावाच लागायचा, कारण दादासाहेब हे जहागीरदार अँड सन्स इंडस्ट्रीजचे सर्वेसर्वा होते. वेदा इकडे खूप चिडली होती. बँकेतून पैसे निघत नव्हते म्हणून ती वेदला फोन ट्राय करत होती, पण वेदने मीटिंगमध्ये असल्यामुळे फोन स्विच ऑफ करून ठेवला होता. आणि खूप वेळानंतर त्यानं तिला पुन्हा रिटर्न फोन केला आणि म्हणाला, वेदा डार्लिंग, रात्रीसाठी रूम बुक करतो, खूप सुंदर तयार होऊन ये, मी तुला पिकअप करतो, मी घरी जाणारच नाही, सरळ तिकडेच येतो. आणि वेदा चिडचिड करून म्हणाली, वेद, तू माझी मस्करी करतोस का? आणि मला तुझी ही मस्करी अजिबात आवडली नाही. वेद म्हणाला, काय झालं? तू शॉपिंगला गेली नाहीस का बेबी? तुझा मूड अजून ठीक का नाही? वेदा चिडून म्हणाली, कशी जाऊ शॉपिंगला? एकही रुपया माझ्याकडे ट्रान्सफर झालेला नाही तुझ्या अकाउंटवरून. वेद म्हणाला, असं कसं झालं? वेदा म्हणाली, आता तूच बघ काय झालं. आणि तिने चिडून फोन ठेवून दिला. वेदने पटकन त्याच्या मॅनेजरला आणि अकाउंटंटला बोलावलं आणि म्हणाला, बँकेमध्ये काही इश्यू झालेत का? आपल्या कंपनीच्या अकाउंटवरून वेदाच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होत नाहीत. जे काही इश्यू असतील ते पटकन सोडवा आणि तिला पैसे ट्रान्सफर करा. आणि हे ऐकून मॅनेजर आणि अकाउंटंट खाली मान घालून उभा राहिले. वेद म्हणाला, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? तुम्ही अजून इथेच का आहात? पटकन जा. आणि अकाउंटंट म्हणाला, सॉरी सर, आता यापुढे त्या खात्यावर पैसे ट्रान्सफर होणार नाहीत. वेद आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय काय म्हणालात तुम्ही? आणि हे तुम्ही मला सांगताय? तुम्हाला माहीत आहे ना मी कोण आहे? यापुढे मला अशी उत्तरं चालणार नाहीत आणि लक्षात ठेवा, जेवढं सांगितलं तेवढंच करायचं. इथे बॉस मी आहे तुमचा, आणि जा पटकन आणि पैसे ट्रान्सफर करा. तरीही ते अकाउंटंट हलेनात आणि मॅनेजर म्हणाले, सर, मोठ्या साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी या अकाउंटमधून त्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होणार नाहीत अशी ऑर्डर दिली आहे.
आधी वेद आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, काय? आजोबांचा फोन आला होता? आजोबांच्या मनात नक्की काय आहे मला तेच कळत नाही. एनिवे, मी त्यांचं नंतर बघतो. आणि तो मॅनेजरला म्हणाला, तुम्ही माझ्यासाठी आत्ताच्या त्या रूम बुक करा नेहमीच्या हॉटेलमध्ये. आणि मॅनेजर म्हणाला, सॉरी सर, आता तेही होणार नाही. तुमचे होणारे जे अनावश्यक खर्च आहेत ते सगळे बंद करण्यात आले आहेत आणि तुम्ही फक्त कंपनीच्या कामासाठी जेव्हा गाडी वापरता आणि दौरे करायला जाता आउट ऑफ डेस्टिनेशन, फक्त त्याचे चार्जेससह तुम्हाला खर्च देण्यात येईल असं मोठ्या साहेबांनी सांगितलं आहे. आणि इथून पुढे सगळे व्यवहार त्यांना विचारून करायचे अशी त्यांची ऑर्डर आहे. वेद आता फार चिडला आणि त्यानं पुन्हा वेदाला फोन केला आणि म्हणाला, वेदा तू तयार होऊ नकोस, आजचं आपलं हॉटेलिंग कॅन्सल झालं आहे. वेदा चिडली आणि म्हणाली, वेद तुझं काय चाललंय? तू असाच करणार आहेस का? एकतर तू मला डायमंड ज्वेलरीसुद्धा गिफ्ट दिली नाही, त्याचे पैसे देतो म्हणालास तेही दिले नाहीस, सकाळी चेक दिला तोही बाउन्स झाला आणि आता हॉटेलसुद्धा कॅन्सल करतोस. वेद, आता तुला तुझी ती थर्ड क्लास बायको आवडायला लागली असेल ना, तर मला सांग, पण मला अशा खोट्या आशा लावू नकोस. वेद म्हणाला, वेदा माझं ऐक, तसं काहीही झालं नाही, मी फक्त तुझाच आहे आणि मला तूच आवडते, पण थोडा इश्यू झाला आहे कंपनीच्या अकाउंटला, मी तो सॉल्व्ह करतो आणि बेबी आपण लवकरच भेटूया आणि डोंट वरी, तुझी सगळी डायमंड ज्वेलरी तुला मिळेल. आणि वेदा म्हणाली, जशी अंजलीकडे आहे मला सेम टू सेम तशी हवी. वेद तिला लाडीगोडी लावत म्हणाला, हो बेबी, तुला तशीच्या तशी भेटेल, आता तरी तू खुश आहेस ना? आणि ती म्हणाली, जास्त खुश नाही, पण मला हे सगळं मिळाल्याशिवाय मी तुला एंटरटेन करणार नाही, लक्षात ठेव. असं म्हणून तिने फोन ठेवला. आणि आता वेद फार रागारागातच घरी आला. आजोबा, आजोबा कुठे आहात तुम्ही? असा तो ओरडू लागला. इतक्यात सुशीला देवी पळत बाहेर आल्या आणि म्हणाल्या, वेद हळू बोल, त्यांनी औषध घेतले आहेत आणि आत्ताच झोपले आहेत. आणि वेद बॅग फेकून म्हणाला, दुसऱ्यांची झोप उडवून इतरांचं जीणं हराम करून यांना कशी झोप येते काय माहीत. सुशीला देवी रागवून म्हणाल्या, वेद त्यांचं वय झालं आहे, ते आजारी आहेत, त्यांना असं बोलणं तुला शोभा देत नाही. वेद चिडून म्हणाला, आई मग त्यांना शोभा देतं का ते जे काही वागतात ते? आई त्यांनी माझे सगळे खर्च बंद केले आणि मी आता काय करू सांग? आणि ते माझ्या व्यवहारावर कडक लक्ष ठेवणार आहेत, हे कसं शक्य आहे आई? सुशीला देवी म्हणाल्या, त्यावर आपण नंतर बोलू, आता तू फ्रेश हो. आणि आता तो त्याच्या रूममध्ये गेला. अंजली घाबरून बाहेर आली आणि म्हणाली, आई हे चिडलेत का हो? सुशीला देवी म्हणाल्या, हो चिडलाय तो, तू त्याच्यासाठी कॉफी घेऊन जा.
अंजली म्हणाली, आई त्यांना राग नाही ना येणार मी माझं साहित्य त्यांच्या रूममध्ये ठेवलं म्हणून? सुशीला देवी तिला धीर देत म्हणाल्या, आता घाबरू नकोस आणि काहीही झालं तरी त्याची रूम सोडायची नाही, समजलं? आता कॉफी घेऊन जा, म्हणजे त्याला बरं वाटेल. वेदांतिका म्हणाली, आणि अंजली, तो चिडला तरी तू मात्र शांत राहा. अंजली म्हणाली, हो ताई. मग इकडे वेद बेडरूममध्ये आला. त्यानं कपाट उघडून पाहिलं तर त्या कपाटात सगळे अंजलीचे कपडे, ड्रेस, ज्वेलरी होती आणि त्याच्या लक्षात आलं की आजच्या दिवसभरात ती इकडे ट्रान्सफर झालेली आहे तिच्या सामानासहित, तेही त्याला न विचारता. आधीच आजोबांचा खूप राग होता त्याच्या डोक्यात आणि त्यात हे त्याला दिसलं आणि त्यानं पटकन रागात दरवाजा आपटला आणि दुसरं स्वतःचं कपाट उघडलं. त्यातून टॉवेल घेतला आणि फ्रेश व्हायला निघाला. इतक्यात त्याच्यासाठी अंजली कॉफी घेऊन आली होती आणि ती म्हणाली, तुम्ही आलात का? मी तुमच्यासाठी कॉफी आणली आहे. वेदने आता चिडून टॉवेल फेकून दिला आणि तिच्या हाताला घट्ट पकडलं. तशी तिच्या हातातून घाबरून कॉफी खाली पडली आणि कप फुटला आणि अंजलीच्या पायावर कॉफी सांडली. आणि वेद रागात म्हणाला, बास कर तुझी नाटकं, बास कर. तुझ्यामुळे, फक्त तुझ्यामुळे हे सगळं घडत आहे. आजोबा माझं ऐकत नाहीत, माझी आई माझं ऐकत नाही, आता माझ्या कंपनीमध्ये माझ्या अंडर काम करणारे सुद्धा माझं ऐकत नाहीत. मी माझ्या मनाप्रमाणे खर्च करू शकत नाही, वागू शकत नाही आणि हे सगळं तुझ्या पायगुणामुळे घडत आहे. जेव्हापासून तू घरात आलीस, माझ्या आयुष्यात आलीस, तेव्हापासून माझं फ्रीडम गायब झालेलं आहे. आणि माझ्या सामानाला कोणी हात लावला? तू तुझं साहित्य इथे का घेऊन आलीस? त्यानं घट्ट हात पकडल्यामुळे अंजलीचा हात दुखत होता आणि रडत होती ती. मला सोडा ना, खूप दुखतंय. मी आता तुमच्याच रूममध्ये राहणार ना, मग माझं साहित्य इथेच हवं ना? आणि प्लीज तुम्ही रागवू नका ना, जे झालं त्यात माझा काही दोष नाही, असं ती म्हणाली. वेद ओरडून म्हणाला, सगळा दोष तुझाच आहे. अंजली म्हणाली, थोडंसं हळू बोला ना, आज घरी पोलीस आले होते, त्यामुळे आजोबांना खूप ताण आला आहे आणि त्यांचं बी पी शूट झालं आहे. त्यांना हे सगळं ऐकून आणखीन त्रास होईल. वेद आता थोडा नरमला आणि म्हणाला, यापुढे माझ्यासाठी चहा कॉफी आणायची गरज नाही आणि पुन्हा मला तुझा चेहरा दाखवायला येऊ नकोस, असं म्हणून वेद बाथरूममध्ये निघून गेला. अंजलीने ते सगळं गोळा केलं, डोळे पुसले आणि हसत हसत बाहेर आली. आता हे सगळं सुशीला आणि वेदांतिका गुपचूप ऐकत होत्या, पण सुशीला देवींना वाईट वाटलं आणि त्या अंजलीकडे निघाल्या. तशी वेदांतिका त्यांना अडवत म्हणाली, आई तू जाऊ नकोस, आता अंजलीला हे सगळं स्वतः फेस करू दे. तो तिचा नवरा आहे आणि ती त्याची बायको. तिला जेव्हा मदतीची गरज असेल आणि ती स्वतःहून मदत मागेल तेव्हाच आपण मदत करूया.
या नवरा बायकोच्या मधल्या गोष्टी आहेत, त्या त्यांनाच सावरू दे. त्यांचं भांडण होईल, पुन्हा एकमेकांशी बोलतील, एकमेकांना समजून घेतील, हे सगळं त्यांचं त्यांना करू दे. सुशीला देवींना हे पटलं. त्या दोघांमध्ये घरच्यांनी जास्त लुडबुड केली तर वेद जास्त चिडेल, कारण आत्ताच तो तसंच म्हणाला होता, घरच्यांनी अंजलीची बाजू घेतली की त्याला राग येतो आणि मला सोडून ते अंजलीवर प्रेम करतात म्हणून तो चिडतो. मग त्या दोघींनी आपण काही ऐकलं नाही असं त्यांनी दाखवलं. नवरा बायकोच्या भांडणात आपण पडायला नको असं त्यांनी ठरवलं. आणि सुशीला देवी किचनमध्ये जाऊन म्हणाल्या, अंजली, वेद कॉफी पिला का? आणि अंजली चेहऱ्यावर थोडं हसू आणून म्हणाली, आई अहो पहिल्यांदाच त्यांच्यासाठी कॉफी केली ना मी, मग त्यांना कशी हवी ते मला जमलं नाही, म्हणून मग मी दुसरी बनवायला आले. असं म्हणून दुसरी कॉफी बनवायला लागली. आणि तिचा समजूतदारपणा पाहून सुशीला देवींना वाटलं की हीच योग्य मुलगी आहे माझ्या वेदसाठी. दिवा घेऊन शोधली असती तरी शोधूनही सापडली नसती इतकी गुणांची खाण होती अंजली. आणि खरंच ती इथे आल्यापासून वेदमध्ये खूप चेंजेस होत होते. त्याच्या कुंडलीप्रमाणे त्याला त्रास होत होता, पण तो विधिलिखित होता. मग अंजली पुन्हा दुसरी कॉफी घेऊन गेली. वेद आता शॉवर घेऊन थोडा रिलॅक्स होऊन बसला होता. अंजली पुन्हा त्याच्यासमोर गेली आणि गुपचूप खाली मान घालून तिने त्याच्यासमोर कॉफी पकडली. वेदने तिच्याकडे पाहिलं आणि रागात म्हणाला, ठेव तिकडे. मग तिनं ती कॉफी त्याच्या शेजारी ठेवली आणि निघून गेली. मग वेदने कॉफी घेतली आणि पिऊ लागला आणि त्याला तिच्या हाताची कॉफी खूप आवडली. त्याचा सगळा स्ट्रेस निघून गेला आणि आपण उगीच तिच्यावर या सगळ्याचा राग काढला असं त्याला वाटलं. पण या सगळ्याला तीच जबाबदार आहे असं म्हणून त्यानं तो विषय सोडून दिला. मग जेवणाची वेळ झाली, पण आताही वेद जेवलाच नाही. सुशीला देवी त्याला बोलवायला आल्या, प्रमिला देवी बोलवायला आल्या, अंजलीने सुद्धा बोलावलं, पण वेद जेवला नाही. तो म्हणाला, मला आधी आजोबांशी चर्चा करायची आहे आणि मगच मी जेवणार. सुशीला देवी म्हणाल्या, तुला आजोबांशी आता सकाळीच बोलता येईल, आता त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. तुझं काम इतकं इम्पॉर्टंट आहे असं मला वाटत नाही की त्यांना आता झोपेतून डिस्टर्ब करावं. मग वेद तसाच चिडून झोपला न जेवता आणि अंजलीसुद्धा न जेवता तिथेच जमिनीवर चटई अंथरून झोपली. मग सकाळी सकाळी डायनिंग टेबलवर वेद आजोबांना भेटला आणि रागातच म्हणाला, आजोबा, हे तुम्ही काय चालवलं आहे? तुम्ही माझ्या सगळ्या खर्चावर नियंत्रण का आणलं? आता मी खर्चही करू शकत नाही का? आणि दादासाहेब म्हणाले, बघ सुशीला, हा माझ्याशी बोलतो तो कोण आहे ग? माझा नातू आहे की माझ्या संपत्तीचा वारसदार? वेदराजे, जितक्या हक्काने खर्च का बंद केला हे विचारतोस, तितक्याच हक्कानं, मायेनं आणि कर्तव्य म्हणून तरी आजोबा तुम्ही कसे आहात हे रात्रीपासून एकदाही नाही विचारलंस तू, किंवा एकदाही माझ्या रूममध्ये येऊन माझ्याजवळ बसला नाहीस.
वेद आता थोडा शरमला आणि म्हणाला, आजोबा सॉरी, पण मी रागात होतो. आता तुम्ही कसे आहात? आणि तुम्ही टेन्शन नका घेऊ, या मुलीला जेल होणार नाही. दादासाहेब म्हणाले, त्याची चिंता तू नको करू, तू तुझं काय बोलत होता ते बोल. वेद खालच्या आवाजाच्या पट्टीत म्हणाला, आजोबा तुम्ही असं का केलं? कालपर्यंत मी खर्च करत होतो ते तुम्हाला चालत होतं, मग आता का नाही? दादासाहेब म्हणाले, कारण माझ्या लक्षात आलं की कंपनीचा खूप सगळा पैसा विनाकारण खर्च होतो. तू उगीचच पैसे उधळतोय, म्हणून मी त्या ऑर्डर दिल्या. वेद म्हणाला, पण आजोबा मी तिथे काम करतो, मग मला त्याचा मोबदला मिळायला नको का? माझे खर्च मला मिळायला नकोत का? आता वेद हे विसरला होता की आपण कोणासमोर बोलतोय. तो हुशार असला तरी त्याचे आजोबा त्याच्यापेक्षा शंभर पटीनं हुशार होते आणि ही हुशारी त्यांच्यापासूनच त्याला आली होती हे तो बहुतेक विसरला होता. मग दादासाहेब थोडे हसले आणि म्हणाले, अच्छा, म्हणजे तुला कंपनीत पगार हवा आहे तर ठीक आहे, मी बोलतो आपल्या मॅनेजरशी आणि तुला महिन्याचा जो काही पगार असेल तो मिळेल. आणि तसंही तू नसतास तरी भरपूर तरुण रक्ताची मुलं या पदासाठी मला विचारत होती, पण मीच तुला संधी द्यायचं ठरवलं आणि तुझं कामही चांगलं आहे, त्याबद्दल मला डाऊट नाही. तू सी ई ओ झाल्यापासून कंपनीचे बरेच ग्रोथ झाली आहे. आणि वेद खुश होऊन म्हणाला, मग चालेल आजोबा, मला तिथं काम करतो त्याचा पगार द्या, कारण मी जर बाहेर काम करत असतो तर माझ्या हुशारीचा मला पगार मिळालाच असता, मग इथे का नको? मग दादासाहेब पुन्हा थोडेसे हसले आणि म्हणाले, चालेल चालेल, तुला तुझा पगार मिळेल आणि त्याच्यातून तुला तुझ्या गर्लफ्रेंडचे शोक भागवायचे असतील तर भागव आणि तुझा तू खर्चसुद्धा भागव, माझी काही हरकत नाही. शेवटी तुझ्या कष्टाच्या पगाराचा पैसा आहे तो, तो कसा खर्च करायचा ही तुझी मर्जी. पण एक लक्षात ठेव, जेव्हा तू आपल्याच कंपनीत काम करण्याचा पगार घेशील तेव्हा तुला या घरात राहण्याचं भाडंसुद्धा द्यावं लागेल. तुला मिळणारी गाडी, ड्रायव्हर हे सगळं बंद करण्यात येईल आणि तुला तुझ्या खर्चानं ऑफिसला जावं लागेल. मग चालत जा, रिक्षानं जा किंवा बसनं जा किंवा स्वतः नवीन गाडी घे, ड्रायव्हर ठेव आणि तू इथे राहण्याचे खाण्यापिण्याचे चार्जेससुद्धा द्यायचे. आणि तुला पगार माझ्या मते किती मिळेल मिळून मिळून मंथली दोन लाख रुपये मी तुला देऊ शकतो, पण त्याच्यातून आता एका वेळच्या फाईव्ह स्टार हॉटेलचा खर्च निदान पन्नास हजार तरी असतो तुझा आणि तुझ्या गर्लफ्रेंडचा. मग चार दिवस गर्लफ्रेंडसोबत फिरवून उधळून टाकशील सगळा पगार. मग तुझी गाडी, त्याचं पेट्रोल, त्याचा ड्रायव्हर, तुझे उंची इस्त्रीचे कपडे, तुझे शूज, महागडे परफ्यूम हे सगळं आणण्यासाठी कुठून पैसे आणशील रे वेद बाळा?
आणि आता हे ऐकून वेदच्या पायाखालची जमीन सरकली. सुशीला देवी, प्रमिला देवी तोंडाला हात लावून हसत होत्या. आणि वेद म्हणाला, आजोबा असं कसं, आता आपल्याच घरात राहण्याचे तुम्ही पैसे घेणार का माझ्याकडून? आणि दादासाहेब म्हणाले, वेदराजे, मग आपल्याच कंपनीत काम करण्याचे, आपली कंपनी सांभाळण्याचे तुम्ही पगार कसा घेणार? आपले ड्रायव्हर, आपले माळी, आपले सिक्युरिटी, आपण सगळ्यांना पगार देतो, पण जेवायला आणि या फाईव्ह स्टारसारख्या घरामध्ये राहायला देत नाही. ते त्यांचा डबा आणतात आणि आपला पगार घेतात. पगार हवा असेल तर जेवायला मिळणार नाही आणि जेवायला हवं असेल तर पगार मिळणार नाही. असं म्हणून दादासाहेब त्याच्यासमोर हाताची घडी घालून बसले आणि म्हणाले, आता तुझा निर्णय मला दे. आणि वेदला आता त्याची चूक समजली आणि त्याचा खर्च इतका होता की त्याच्या पगाराचे दोन लाख रुपये कुठल्या कुठे उडून जातील हे त्याला पण कळणार नव्हतं. मग तो म्हणाला, आजोबा मग मी काहीच खर्च करायचा नाही का? दादासाहेब म्हणाले, असं कसं, तू कंपनीचा सी ई ओ आहेस, म्हणजे नोकर, मग तुलासुद्धा इतर नोकरांसारखा बोनस मिळेल, दिवाळीला गिफ्ट मिळेल आणि तू कंपनीच्या कामानिमित्त जिथे जाशील दौरे करायला तिथला तुला खर्चही मिळेल. आणि तुझी सेक्रेटरी नीलम मला सतत सांगत असते सगळं की तुझे कुठे कुठे कोणत्या हॉटेलवर बीचवर दौरे असतात. ती सगळी लोकं तुझ्या अंडर काम करत असली तरी मी निवडलेली आहेत. तू नसलास तरी ते अजूनही प्रामाणिक आहेत माझ्याशी, मला ते सगळं सांगतात. आणि वेद आता खजील झाला आणि गप्पच बसला. आणि आता इथून पुढे पूर्वीसारखे वेदाचे लाड करता येणार नाहीत हे त्याच्या लक्षात आलं. आणि तो म्हणाला, ठीक आहे आजोबा, मला नको पगार, मी तुमचा नातू आहे आणि आपली कंपनी सांभाळतो. आता दादासाहेब हसले आणि म्हणाले, हीच अपेक्षा होती तुझ्याकडून. तू तुझे संस्कार विसरला नाहीस हे समजलंय मला, पण आता जसा माझा नातू आहेस तसाच कोणाचा तरी नवरा आहेस हे लक्षात ठेव. तुझ्या बायकोसाठी आणि तुझ्यासाठी तू मला लंडनचा टॉवर विकत घ्यायचा आहे असं सांग, तो लगेच घेऊ आपण, कारण ती या घरची सून आहे. तुला कुठे फिरायला जायचं तिच्यासोबत ते सांग, सगळी व्यवस्था करतो, पण बायको सोडून इतर व्यक्तींसाठी माझ्याकडून एक रुपया मिळणार नाही, समजलं? आणि ओके म्हणून वेद रूममध्ये गेला. आणि आता वेदाला काय उत्तर द्यायचं या विवंचनेत तो सापडला. इतक्यात इथं तिचे शोक पूर्ण करता करता त्यालाच बेघर होण्याची वेळ आली होती. आजोबा फार हट्टी होते. एकुलता एक आहे म्हणून लाड करणाऱ्यातले नव्हते. हाताला धरून बाहेर काढतील आणि सगळी संपत्ती दान करतील इतके ते टोकाचे हट्टी होते. आणि इतक्यात वेदाचा फोन आलाच आणि ती म्हणाली, वेद, पैशाची अरेंजमेंट झाली का? मला आजच्या आज हार हवा आहे, तो सुद्धा अंजलीसारखा.
वेद म्हणाला, वेदा ऐक ना प्लीज बेबी, मी तुला देतो नक्की घेऊन, पण थोडंसं थांबशील का? वेदा म्हणाली, अजिबात नाही, आजच्या आज तू मला तो हार दे, नाहीतर मी इथेच आपलं रिलेशनशिप तोडते. आणि तिनं फोन ठेवला. हॅलो वेदा ऐक ना, हॅलो वेदा असं म्हणेपर्यंत तिने फोन कट केला होता. आणि वेदला आता खूप टेन्शन आलं आणि तो निराश होऊन दोन्ही हातात तोंड पकडून बसला. आणि इतक्यात त्याच्यासमोर अंजली आली आणि त्याला म्हणाली, हेच हवं आहे ना तिला, हे घ्या. वेदने चकित होऊन तिच्याकडे पाहिलं तर तिच्या हातात तोच हार होता डायमंडचा, जो वेदाला हवा होता. आणि अंजली हसून म्हणाली, बघताय काय, घ्या ना, हेच हवं आहे ना तिला. वेद आता गप्प बसला आणि म्हणाला, त्याची काही गरज नाही, मी मॅनेज करीन. अंजली म्हणाली, कसे कराल मॅनेज? तुमचं टेन्शन दिसतंय मला आणि आजोबा ऐकणार नाहीत आणि तुमची बायको आहे या नात्याने मला तुमचं टेन्शन बघवत नाही. मला ज्वेलरी नसली तरी चालेल, तिला हवी आहे तर तिला द्या. वेदला तिचा इतका चांगुलपणा आवडला नाही. वेद थोडा चिडून म्हणाला, पण तुला काय गरज आहे हे सगळं करायची? माझं मी बघून घेईन, तू तुझं बघ. अंजली म्हणाली, असं कसं? आता मी तुमची बायको आहे, म्हणजे तुमची अर्धांगिनी. तुमच्या सुखात दुःखात, तुमच्या टेन्शनमध्ये मी तुमच्यासोबत असणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. परवासुद्धा मी तुमच्यासोबत हा सगळा ऐश आराम सोडून निघाले होते घर सोडून, तुम्हाला आठवतं ना? फक्त तुम्ही टेन्शन घेऊ नका, खुश राहा, बाकी मला काही नको. माझ्याकडे तुमचं नाव आहे, तुमच्या नावाचं कुंकू, तुम्ही मला घातलेलं मंगळसूत्र आहे आणि माझा सगळ्यात मोठा दागिना म्हणजे माझा नवरा, माझं मंगळसूत्र म्हणजे तुम्ही. बाकी दागिन्यांची मला गरज नाही, जिला गरज आहे तिला द्या. तुम्ही माझ्याशी लग्न करून जे मला दिलं आहे त्याच्यापुढे दोन हजार कोटी काय, दोन लाख कोटींची संपत्तीसुद्धा फिकी पडते. असं म्हणून तिने वेदच्या हातात तो जबरदस्ती बॉक्स ठेवला आणि निघून गेली. आणि वेद मात्र चकित होऊन एकदा तिच्याकडे बघत होता आणि एकदा त्या बॉक्सकडे बघत होता. मग त्यानं बॉक्स उघडला आणि त्यात खरंच हिऱ्याचा हार होता. मग त्यानं पुन्हा तो बॉक्स क्लोज केला. आता काय होईल पुढे? वेद खरंच तो हार वेदाला देईल की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स करून सांगा आणि दादासाहेबांचा निर्णय आवडला का तेही सांगा. Thank you.